नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. नगर शहरात पंचवीस मार्च रोजी रंगपंचमी या कार्यक्रमाचे आयोजन अभिमन्यू जाधव आणि events management Dinesh Phirke, creator dance academy, drapery Zumba fitness यांच्या वतीने बंधन लॉन या ठिकाणी रंगबरसे या कार्यक्रमास नगरकरांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. Ahmednagar शहरामध्ये पंचवीस मार्च रोजी रंगपंचमी या कार्यक्रमाचे आयोजन अभिमन्यू जाधव आणि event management Dinesh Phirke, creator dance academy, drapery Zumba fitness यांच्या वतीने बंधन लॉन येथे रंगबरसे या कार्यक्रमास नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात पाच ते दहा हजार नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमास राजूमामा जाधव आणि धनंजय जाधव या मान्यवरांनीही हजेरी लावून नगरकरांचा उत्साह वाढवला. तसेच रे फोटोग्राफी यांनी या कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ चांगल्या प्रमाणात केले. क्रिएटर डान्स अकॅडमी आणि ड्रेपरी यांच्या वतीने पंधरा एप्रिलपासून लहान मुला मुलींसाठी आणि महिलांसाठी समर कॅम्पचे आयोजनही करण्यात आले आहे. तरी सर्व मुला मुलींनी नाव नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याऐंशी एकोणपन्नास नव्याण्णव एक्क्याण्णव चौऱ्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधावा.
नमस्कार, मी अभिमन्यू जाधव. रंग बरसे दोन हजार एकोणीस टू थाउजंड नाईन्टीन आपण हा एक इव्हेंट केला होता नगरमध्ये. त्या इव्हेंटमध्ये नगरकरांनी आम्हाला जो प्रसि प्रतिसाद दिला तो खरंच खूप मोलाचा होता. आम्हाला अपेक्षाही नव्हती इतके पब्लिक येईल, त्याच्यापेक्षा जास्त पब्लिक इथं आली. चार ते पाच हजार लोक तिथं कंटिन्युअस सकाळी अकरा वाजे अकरा वाजेपासून तर ते सात वाजेपर्यंत कंटिन्युअस क्राऊड होता. महिलांनी, मुलांनी आणि सर्व नग नगरच्या नागरिकांनी या इव्हेंटमध्ये खूप त्यांचा एक मनाची जी असती इच्छा नाचण्याची ती त्यांनी व्यक्त केली, त्यांचा त्यांना आनंद लुटला. आणि ह्याच करता नगरकरांना मी मनापासून धन्यवाद देतो. तुमचं प्रेम असंच आमच्यासोबत राहो हीच आम्ही एक तुमच्याकडनं प्रार्थना करतो आणि मनापासून तुम्हाला दिल से thank you very much. तुम्ही आले आणि तुम्ही त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी काय केलं ह्याच्यापेक्षा तुम्ही आले, तुम्ही तिथे एन्जॉय केला, ह्याला खूप महत्त्व आहे. त्याच्याकरता तुम्हाला मी मनापासून thank you म्हणतो. आणि तुमचा साथ बघून, तुमची अशी म्हणजे रिस्पॉन्स बघून मला असं वाटतंय पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षा आपण काही वेगळं काय आणता येईल ते आणण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि तुम्ही पण तयार राहता या गोष्टीसाठी. तुमच्याकरता काहीतरी वेगळं नेक्स्ट टाइम अजून आम्ही घेऊन येत आहोत. होप सो तुम्ही पण अजून तुम्हाला आवडेल, तुमचं प्रेम अजून वाढेल ह्याचीच आम्ही अपेक्षा करतो. आणि धन्यवाद तुमचं परत एकदा. Thank you very much. ओम नमः शिवाय.
नमस्कार, मी Dinesh Phirke, creator dance academy Drapery आणि झुंबा फिटनेसचे संचालक. आपण दरवर्षी नगरकरांसाठी विविध प्रकारचे इव्हेंट ऑर्गनाईज करत असतो. त्यामध्ये लोढीचा इव्हेंट असेल, नवरात्रीचे इव्हेंट असतील, दांडिया नाईट असेल, बॉलिवूड दांडिया नाईट नाईट असेल, भांगडा नाईट असतील, वेगवेगळ्या डान्स कॉम्पिटिशन्स असतील, वेगवेगळे समर कॅम्प्स असतील, असे आपण दरवर्षी नगरकरांसाठी वेगवेगळे इव्हेंट ऑर्गनाईज करत असतो. तसंच आपण रंगबरसे Ahmednagar हा इव्हेंट आपण नगरकरांसाठी प्रथमच घेऊन आलो होतो. नगरकरांनी इतक्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे आम्हाला अपेक्षाही नव्हती एवढ्या मोठ्या प्रमाणात नगरकर आम्हाला सपोर्ट करतील. आमच्यावर जे प्रेम आहे नगरकरांचं ते या इव्हेंटमधनं समोर आलं आहे. या इव्हेंटमध्ये हा जो इव्हेंट होता, तुम्ही पाहताय कशा प्रकारे या इव्हेंटमध्ये जे नगरकर आहेत ते एन्जॉय करतात. यामध्ये सर्व नगरकरांनी सहभाग घेतला व अतिशय उत्स्फूर्तपणे या इव्हेंटचा आणि इथे असलेल्या सर्व आयोजनाचा लाभ घेतला. त्याच्यामध्ये या इव्हेंटमध्ये आपण रेन डान्स हा नगरमध्ये प्रथमतःच आपण याचे आयोजन केले होते.
फोम डान्स फोम डान्स ही नगरमध्ये आपण पहिल्यांदाच आणलं आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल, वेगवेगळ्या प्रकारचे रंग या ठिकाणी इव्हेंटमध्ये सहभागी होणाऱ्या महिलांना, मुलींना, मुलांना आपण उपलब्ध करून दिले. नगरकरांनी ज्या संख्येने या इव्हेंटमध्ये सहभाग घेतला त्या संख्येनुसार हा इव्हेंट नगर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा इव्हेंट झाला आणि याबद्दल मी सर्व नगरकरांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. या इव्हेंटसाठी आपल्याला अभिमन्यू भैया जाधव यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं, मी त्यांचेही खूप आभार मानतो. तसेच क्रिएटर डान्स अकॅडमीचे सर्व सदस्य त्यांनी आपलं खूप मोलाचं सहकार्य आणि वेळ या इव्हेंटसाठी दिला, त्यांचे मी आभार मानतो. तर या प्रकारे आपण दुसरा आणखीन एक इव्हेंट म्हणजे छोटासा एक समर कॅम्प आपण दरवर्षी या समर कॅम्पचं आयोजन करत असतो. या समर कॅम्पमध्ये विविध प्रकारच्या गोष्टी मुलांना शिकवल्या जातात. डान्स अकॅडमी म्हटल्यानंतर आपला डान्सवर फोकस असतो. या कॅम्पचा टायमिंग तीन तास असतो, सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे डान्स प्रकार बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत त्यांना शिकवले जातात. Beat knowledge, energy level, expression हे सगळे डान्सचे बेसिक प्रकार या आपण पंधरा दिवसांमध्ये मुलांकडनं कव्हर करून घेतो. हा हा जो आहे लवकरच एप्रिलमध्ये आपण हा नवीन समर कॅम्प लहान मुलांसाठी घेऊन येत आहोत. त्यालाही नगरकरांनी अशाच मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि मी पुनश्च एकदा सर्व नगरकरांचे आभार मानतो. धन्यवाद.
Bureau report, A T V news, Ahmednagar.